अं, मित्रा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुझं?
माझं नाव सुरेश सुनील पाटील.
बरं, काय सांग म्हणजे आज अं, पाखराने आपला गट पास केलाय, कस कसं वाटतंय मैदानाचं काय?
हा, आज काय ना आनंद आहेच की आपला पहिल्यापासूनच बाई आमची गाडी चांगली पळती.
हम्म.
आम्ही सलग तीन मैदान एक नंबर केलाय.
पाखराने आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्यानं आजचं मैदान कसं वाटतंय, म्हणजे स्पीड कसं लागलं पाखराला काय?
बाबा हा बाबा नाही, चांगलं लागलं स्पीड.
आणि आज नाना पण होते ड्रायव्हर, म्हणून कसं कसं वाटतं नानांची ड्रायव्हिंग कसं वाटलं काय?
नाना नाना ड्रायव्हर चांगलं जायचं.
बरोबर. आता मला अं, पाखराचा जरा इतिहास सांग मला, म्हणजे पाखरा कधीपासून तुमच्याकडे होता, कसा तुम्ही त्याला हे केलं काय?
मला वाटतंय आमच्याकडं दीड वर्ष झालं आहे बैल.
हम्म.
आम्ही आदतमध्ये काय बैलाला लय ताण देत नाही, म्हणजे पळवीत नाही लय.
बरोबर. हम्म, हम्म.
मग आदतमध्ये आम्ही असं मोजकाच काढायचो एखादंच मैदान.
हम्म, हम्म.
परत ना दुसरा झाल्यावर आम्ही जरा काढायला चालू केला जास्त.
बर
त्यानंतर ना आता चौसा झालाय. दुसऱ्यात आम्ही सगळ्या टॉपच्या गाड्या मारल्या.
बर.
मी दुसऱ्यात मथुर सोबत पळालो, सगळ्या टॉपच्या बैला संग पळालो.
हम्म, हम्म. कोरेगाव मैदानात, बरोबर.
हा, को कोरेगावला मथुर संग पळालो.
बर, कसं वाटतंय पाखराचं, म्हणजे तुम्हाला स्वभाव कसा वाटतो, दावणीला कसा असतो काय?
पाखरे शांत आहे बैल, ती काही मारत नाही कुणाला, बारक्या पोरांना सुद्धा मारत नाही, काय नाही.
हम्म. हम्म.
एका कासऱ्या वस्तू घरी आम्ही अड्ड्यात पण एकाच कासऱ्या बांधतो कायम, पण आज दोन कासऱ्या बांधाय कारण मस्ती करतो ते.
बर. होय. बर बरं. आता मला एक अ, तुमचं काल एक अ, पाखऱ्याबद्दलचं बॅनर पडलं होतं की आपले महाराष्ट्राचे अध्यक्ष, महाराष्ट्र बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष नितीन आबा शेवाळे यांनी नुकतीच काल खरेदी केल्याचा बॅनर पडलाय, तर अ, काय सांगाल, म्हणजे मला थोड्या थोडक्यात जरा सांगा काय झालं, म्हणजे कसं खरेदी झाली काय?
हो हो. थोडक्यात म्हणजे आबांनी म्हणजे दोन वेळा मागितलेलं बैल, आमचं काय जुळलं नव्हतं.
बर. हां हां.
मग बरेच जण मागत होती बैल, कोणाच म्हणजे जाग्यावर येऊन म्हणजे समोर येऊन कोणी सुद्धा मागितलं.
हम्म. बर.
मग आबांनी काल परवा दिवशी फोन केला संध्याकाळचा की दत्तांना आम्ही उद्याच्याला येतोय, चालतंय म्हणलं या.
हम्म. बर.
मग आता आल्यानंतर ना झाली बैठक, ठरला बैल.
हम्म. बर.
हो
कसं वाटतंय म्हणजे एक अ,
नाही, आबान आबांचं कसं आहे, आबांचं आपलं घरचे संबंध असले का आहेत, आणि त्यांचा विषय कसा आहे म्हणजे आपलं ना आपण पण त्यांना आधी पण एक वस्तू दिले बावऱ्या, त्यांच्यापेक्षा अजून गदर पण आपण दिलेला, सर्किट आपण दिलेला, बावऱ्या, नंतर ना पाखऱ्या दिला.
हम्म. बर बर. म्हणजे आता जो बावऱ्या पळतोय तो पण तुमचाच होता?
हो, तो आपणच आपणच दिलेला आहे.
होय.
हो, तेव्हा पण नुसती शर्यती चालू झालेल्या आणि तेव्हा वीस लाख एक्कावन्न हजारला काय तर दिलता बावऱ्या, आणि आता ह्यो बैल चाली खरी त्यांनी केली.
म्हणजे तुमच्याकडून हां हां. बर बर. काय सांगाल, म्हणजे एक घरातल्या माणसाकडे थोडक्यात तुमचा हा बैल गेलाय, त्यामुळं तुम्हाला कधीही
हो, नाही आम्हाला त्याचं काय नाही, फक्त कसं आहे आम्ही बैल देताना काय करतो, आपल्या जनावरांची सेवा झाली पाहिजे.
हां हां. बरोबर, नक्कीच.
आता दुसऱ्या म्हशी पण होती काय असं कुणाला नाव ठेवायचं नाही, पण आबांचं कसं आहे नियोजन त्यांचं व्यवस्थित असतं.
हम्म, हम्म. हम्म. नक्कीच, बरोबर.
दहा पंधरा दिवसातनं मोजकाच बैल काढणं असं आहे ना, आपल्या बैलाची निगा झाली पाहिजे.
बरोबर. नक्कीच, बरोबर. आणि काय सांगशील, म्हणजे आता पाखऱ्या बा बावऱ्या पण दिला, पाखऱ्या पण दिला, म्हणजे तुम्ही जे बैल घडवताय तुम्ही म्हणजे चांगलेच बैल घडवताय, तुमचं झरेचं नाव तुमचं निघतंय, म्हणजे आता ह्या बैलामुळे निघतंय, पण तुम्ही भविष्यात पण असे बैल तुम्ही नक्कीच घडवणार.
हा हो, शंभर टक्के. हो, शंभर टक्के, शंभर टक्के.
हम्म.
आता ह्याच्यानंतर मी बैल तयार झालेत ना अजून.
हां हां.
हा, आपण कसं आहे आपण सर्वसामान्य लय गरीब पण नाही, लय जागीरदार पण नाही.
हम्म. बरोबर. नाही, बरोबर.
आतनं जाता कसं आहे सांग दादा सुनील मोरे पु- पुकारतात मोरे सरकार म्हणतात आपला परपंच पण बघितला पाहिजे, त्यासाठी केलं ना.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर नक्कीच नक्कीच. नाही, असू द्या, पण कसं आहे शेवटी अं, हम्म.
हा नाद पण झाला पाहिजे आणि परपंच पण झाला पाहिजे.
नक्कीच, बरोबर. आणि तुमच्या म्हणजे दत्ता पाटील जे आहेत त्यांची काय रिॲक्शन होती ज्यावेळी म्हणजे त्यांचा व्यवहार झाला असेल, त्यांना कसं वाटतं, म्हणजे काय त्यांच्या काय भावना असतील काय?
हा हा न- म्हणजे भावना म्हणजे कसं आहे, जीव लावलेला असतो ना जनावर आपल्यात आलं की आपण जीव लावतोच, पण ते काय जर असलं तरी जीव लावतोच की.
हम्म. बरोबर. नक्कीच नक्कीच नक्कीच. अं, पाखऱ्या म्हणजे अं, आबांच्याकडे गे हां.
पण एवढं काय बघा असं पण नाही की जीव लावला असला तरी काय आपल्यातनं मग लांब गेला नाही बैल, आपल्याच माणसापाशी गेलाय.
नाही, बरोबर.
हा मन मोकळेपणानं झाला व्यवहार झाला ना, मन मोरल्या माणसाला चांगलं होतं.
नक्कीच.
आपला बैल पळतोय, आप भले आता आबांबशी जास्त पळणारच, आम्हाला वाटणार ना आपण दिलाय आपला बैल पळतोय.
बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
हा बावऱ्या पण पळत होता,
बरोबर, नक्कीच. म्हणजे एक समाधान वाटतं की म्हणजे तो बैल तुमच्या घरातच आहे आणि अं, पाखरा तुम्हाला असं म्हणजे आबा.
हे एक समाधान. हा हा बघायला मिळणार. हा
हां, नक्कीच नक्कीच. बारका, तू काय सांगशील पाखऱ्याबद्दल? कसं वाटतंय पाखरा, कसं वाटतं तुला?
बाकरे सांगे आमचा असं
चांगलं.
चांगला पळतो कसा?
त्याचं काळीज आहे ती.
होय ना?
हा पाखऱ्यावर लय प्रेम आहे त्याचं.
आता पाखराला परत बघा जाणार का बा आबांच्याकडे जाणार ना?
जाताना त्याला रडू येणार,
होय ना? काय सांगशील पाखऱ्याबद्दल, काय सांगशील जरा सांग की.
भावनिक झालाय तेव्हा ते
हा, काय रडतोयस?
भावनिक झालाय.
रडायचं नाही. कसं आहे, पाखराला आबा म्हणजे तुझ्या आबा म्हणजे तुझ्या घरातलंच आहेत, त्यामुळं घरीच बैल गेल्यावर लक्षात ठेव, रडायचं नसतं, कळलं का? नको डोळ्यातनं पाणी ते नको तू रडूस, बरं का मित्रा? असू दे, बावऱ्या घरीच गेलाय तुझ्या, बावऱ्याची आठवण येणार ना?
पाखऱ्या
सॉरी, पाखऱ्याची तुझ्या पाखऱ्याची आठवण येणार ना? बघा मित्रांनो, एक बैलावरचं एक लहान मुलगा आहे हा, म्हणजे अक्षरशः रडू आले त्याला, पण अं, हा मित्र पण म्हणला की प्रपंच करायचा असतोच, त्यामुळं.
पाचव्यात पळालो.
पण मित्रा, तुमच्या टीम ही तुमची आहे ना, बैल घडवते पाखरासारखी, भरपूर बैल घडवते, त्यामुळं रडायचं नाही.
हा नाही ती ती मध्ये हाणूया बैल
बघा मित्र, आता दुसरा बैल तयार करणार नक्कीच.
आता दुसरा बैल तयार करायचा.
बोला की
बघा मित्रांनो, बारका ह्या.
लागली
असू दे, तुला शुभेच्छा.
बैल बघूया.
आणि तू पण, तुला काय व्हायचंय मोठ्यापणी? तुला मोठ्यापणी काय व्हायचंय?
गाडा मालक.
गाडा मालक. अरे वा, छान. नक्कीच तुला पुढच्या भविष्यासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
ओके.